रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचा सण. बघा बालपणची बहीण भाऊ किती सुंदर बालपणची जोडी दिसती बरं. तर एक कविता घेऊ रक्षाबंधन विषयी. बांधून राखी हाताला बहीण सांगते भावाला, जतन कर जीवन भर बहीण भावाच्या नात्याला, जतन कर जीवन भर बहीण भावाच्या नात्याला. नात आपलं प्रेमाचं निर्मळ निस्वार्थी त्यागाचं, चिंदी बांधून बोटाला इनवी धुरपती कृष्णाला, चिंदी बांधून बोटाला इनवी द्रुपती कृष्णाला. ठेवून हदी प्रेमाला करते औषण भावाला, सत्ताविषय लाभो तुझला इनवी ते मी देवाला, सत्याविषय लाभो तुझला इनवी ते मी देवाला. सोडून निंदा दृश्याला उधाण यावे प्रेमाला, बंधुभाव जगी नांदावा इनवी ते मी सद्गुरुला, बंधुभाव जगी नांदावा इनवी ते मी सद्गुरुला. कैलासदादा कुट्टे यांची कविता.